2 वर्षांपूर्वी भाजपच्या प्रवक्त्या राहिलेल्या aarti sathe यांनी मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश पदावर नेमणूक करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयातील कॉलेजियमनं घेतलेल्या 28 जुलै रोजी घेतलेल्या मंजूर केलेल्या प्रस्तावानुसार मुंबई उच्च न्यायालयामध्ये 3 नवीन न्यायाधीशांची नेमणूक करण्यात आली. त्यामध्ये भाजप प्रवक्त्या राहिलेल्या aarti sathe यांचंही नाव आल्यानं राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दरम्यान aarti sathe यांनी 6 जानेवारी 2024 रोजी भाजप प्रवक्तेपदाचा राजीनामा दिला होता, असं उत्तर भाजपनं दिलंय. सत्ताधारी पक्षाची प्रवक्ता म्हणून बाजू मांडणाऱ्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नेमणूक होणं चुकीचं होईल, न्यायव्यवस्थेच्या निष्पक्षपणावरती त्याचा दूरगामी परिणाम होईल, असं म्हणत आमदार rohit pawar यांनी या नियुक्तीवरती आक्षेप घेतलाय. न्यायाधीश पदावरही सत्ताधारी भाजपच्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती होत असेल तर ते निष्पक्षपातीपणे न्याय देतील याबाबत शंका नक्कीच येऊ शकते. तसंच हा प्रकार लोकशाहीला अत्यंत घातक आहे, असं परखड मत maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष harshvardhan sapkal यांनी व्यक्त केलं.
न्यायदेवतेचं जे आपल्या डोळ्यासमोरचं न्यायव्यवस्थेचं जे चित्र आहे, हातात तराजू आहे, डोळ्यावर पट्टी आहे. मात्र मोदी सरकारने आता डोळ्यावरची पट्टी काढून टाकलेली आहे. तराजू हा तर केव्हाच काढून ठेवला होता आणि आता त्यांच्या विचाराचेच नवे नव्हे तर त्यांच्या संघटनेत असणाऱ्या लोकांना आता हा थेट न्याय व्यवस्थेमध्ये घुसवण्याचा हा त्यांचा असणारा प्रयत्न आहे. हा लोकशाही मूल्याच्या आणि एकंदरीत जो सत्य धर्म आहे आणि जो एकंदरीत पारदर्शकता आहे याला सगळं त्यांनी आता काळीमा फासलेला आहे आणि हा मोदी सरकारचा हा अधर्म आहे.
भाजपा प्रवक्तेपदावर राहिलेल्या व्यक्तीची न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्ती करू नये, ही नियुक्ती रद्द करावी अशी मागणी काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांनी केली आहे.
की अशा राजकीय प्रेरित विचाराच्या राजकीय व्यक्तींना आपण न्यायव्यवस्थेमध्ये आणू नये, त्यांची नियुक्ती करू नये आणि न्यायव्यवस्थेचा विश्वास हा कायम राहावा, तो डळमळू नये, तो विश्वास वाढावा, वृद्धिंगत व्हावा.